भाजपचे आमदार सुरेश धस आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्यात अगदी अलीकडेच चालू झालेल्या वादामध्ये अखेर समेट झाली आहे. बीड जिल्ह्यातील परळी इथं झालेल्या एका कार्यक्रमात आमदार सुरेश धस यांनी प्राजक्ता माळींबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं. याबद्दल त्यांनी प्राजक्ता माळींची माफी मागितली आहे आणि प्राजक्ता माळींनी देखील या माफीला सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्या प्रकरणावर आता पडदा पडल्याचे संकेत उमटले आहेत. या संदर्भात बोलताना प्राजक्ता माळींनी सर्व महाराष्ट्राचे आभार व्यक्त केले आहेत. प्राजक्ता माळींच्या पत्रकार परिषदेनंतर प्राजक्ता माळी तसेच त्यांच्या घरच्यांनी अनेक phone calls, social media messages receive केले. महिलांच्या सन्मानासाठी आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, त्यामुळेच आपल्याला बळ मिळालं. आणि आमदार सुरेश धस यांनी माझी आणि समस्त महिला वर्गाची माफी मागून शिवरायांच्या विचारांचे ते पाईक आहेत हे देखील दाखवून दिलं, असं त्या म्हणाल्यात. पाहूया याबद्दल अभिनेत्री प्राजक्ता माळी अधिक काय म्हणाल्यात.
तुम्हा सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. सबंध महाराष्ट्राचे मी सर्वप्रथम मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्या क्षणापासून ते आत्तापर्यंत मी आणि माझ्या कुटुंबियांनी शेकडो phone calls, messages, social media tags receive केले. महिलांच्या सन्मानासाठी समाजातल्या सर्व स्तरांमधून आवाज उठवला गेला, पाठिंबा दिला गेला, समर्थन दिलं गेलं. यामुळे आम्हाला फार बळ मिळालं, समाधान वाटलंय. खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर माननीय आमदार श्री सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनानं त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. दादा, खूप धन्यवाद. असं करून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे दाखवून दिलं. छत्रपतींची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळे जाणतो आणि ही छत्रपतींची भूमी आहे आणि त्यांचे विचार इथे पुढे चालवले जातील हेच तुम्ही या कृतीतून दाखवून दिलंय. धन्यवाद. याचबरोबर मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे देखील मनापासून आभार मानते. त्यांनी आज जातीनं लक्ष घातलं आणि अत्यंत निगुतीनं, संवेदनशीलतेनं हा विषय पुढे नेला, मार्गी लावला. मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर महाराष्ट्र महिला आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांचे देखील मनापासून आभार. त्यांनी देखील त्वरित यावर कारवाई केली. आणि जाता जाता आज मी इथे हेही नमूद करू इच्छिते की आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे आता मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाहीये, मी करू इच्छित नाही. आणि आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकतेय.